लातूर प्रभाग तीन एकला महात्मा गांधी कुष्ठधाम भागातील नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांना पुन्हा एकदा धार आली असून मागील तीस वर्षांपासून न वस्ती असूनही गटार, रस्ते, घरकुल, प्रकाश व्यवस्था यांसारख्या प्राथमिक सुविधांचा तुटवडा कायम असल्याने नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला आहे. महाराष्ट्र आर्यन सेनेचे संस्थापक अध्यक्ष अविराजे निंबाळकर यांनी या सर्व प्रश्नांवर आज जोरदार आवाज उठवत महानगरपालिकेवर ताशेरे ओढले. कुष्ठधाम परिसरात अनेक कुटुंबे दशकांपासून वास्तव्यास असूनही या भागात आजपर्यंत पक्क्या गटारांची व्यवस्था नाही. उघड्या नाल्यांमुळे सतत घाणीचा वास, डास, कीटक आणि रोगराईचा प्रादुर्भाव वाढत आहे. पावसाळ्यात तर हा भाग अक्षरशः चिखलाचा दलदल होतो. महापालिकेचे दुर्लक्ष इतके गंभीर आहे की नागरिकांना अगदी साध्या दिवा प्रकाशापर्यंतची सुविधा मिळालेली नाही. या संदर्भात आठ अ प्रमाणपत्र देणे, घरकुल योजना मंजूर करणे, गटारी बांधणे, पक्के रस्ते तयार करणे, खांबांवर दिवे बसवणे तसेच कबाले वाटप या प्रमुख मागण्यांसाठी निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महापालिका आयुक्त मानसी मीना यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. निंबाळकर यांनी यावेळी प्रशासनावर तीव्र टीका करताना म्हटले की विकास आजचे फुगे फुंकले जातात, पण वास्तवात नागरिक अजूनही अंधारात आणि चिखलातच अडकलेले आहेत. अविराजे निंबाळकर यांनी पुढील काही दिवसांतही कामांचे निश्चित वेळापत्रक न मिळाल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन महानगरपालिका आयुक्त मानसी मीना यांना देण्यात आले. यावेळी आर्यन सेनेचे अनिल वेरेकर, प्रसाद बसपुरे, अमर मगर, रमाकांत कसबे यांच यासह गंगूबाई वाघमारे, अनुसया देडे, सुनीता वाघमारे, काशियप्पा शिंदे, विक्रम देडे, सचिन माने, शमा शेख, पप्पू जाधव स्थानिक नागरिक उपस्थित होते. Bureau chief Momin Haroon, latest news India, Latur.
आम्हाला चाळीस वर्ष झालं आम्ही इथं राहतो. आम्हाला घराची आणि आटाची खूप गरज आहे. आम्हाला त्याच्याशिवाय घरकुल मिळणार नाही ना आमच्या लेकराला कोणत्या सुविधा भेटणार नाही. आम्ही दर ती आज चार पाच वर्ष झालं आम्ही पावसाळ्यात असे परेशानीमध्ये जगडाला. आमचे छोटे छोटे लेकर बाळ आम्ही वल्ल्यामध्ये राहतो अक्षरशः. एक बेडवर लेकर बाळ झोपून आम्ही ती थोड्याशा जाग्यामध्ये आमचे गुजारा करला. चार पावसाळा आला की आमचं पूर्ण नुकसान आहे. आणि आमच्या ह्या गल्लीला नगरसेवक हजारो आले, फक्त मतदानाच्या टायमाला. मतदान झालं की पुन्हा आमच्याकडे डुकून कुणी बघितलेलं नाही. आता तर आम्हाला प्रत्येक जणांना आश्वासन दिलेलं आहे.
त्यावेळेस आले तुम्हाला
पर ह्या वेळेस आता भैया जे आलेत आमच्याकडं, आम्हाला भैयानं अमित भैया पस्तर बी नेले, आम्हाला कलेक्टर मॅडम पस्तर बी नेले आणि महानगरपालिकेत नेऊन आम्हाला मॅडमनं सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आट आणि घरकुल तुम्हाला भेटून जाईल.
महानगरपालिका.
आमची परिस्थिती फार मोठी गंभीर परिस्थिती आहे आणि फक्त गटार नाही, व्यवस्थित नाही. गटार जिथं बघल तिथं आमचे घरं पडून गेलेले आहेत. काही घरं असे पडलेत की त्याच्यामध्ये राहू शकत नाही. काही लोक निघून गेले त्याच्यातून. आमची एवढी परिस्थिती, नगरपालिकेला आम्ही जाऊन शंभर वेळेस अर्ज बी दिलो, शंभर वेळेस बोलले, कलेक्टर ऑफिसला बोलले, पुन्हा नगरपालिकेत गेले. आम्ही बरेच वेळेस तक्रारी केले तर आमची कुणी आमचं दखलच घेणार कुणी. आणि आमचा मतदान आला की ती वेळेस येतात आणि मग तुम्हाला ही करून देऊ, ती करून देऊ म्हणतात की पुन्हा आम्हाला काय पुन्हा येऊन सर काय बोलत नाही, पुन्हा काय करत नाही. त्यांनी तिकडे, आम्ही इकडे. आमचा ही चौदा पंधरा वर्षापासून हीच बोमा बोंब आहे आमची.
सर, प्रभाग क्रमांक तीन मधील कुष्ठधाम वस्ती हे महात्मा गांधी यांच्या नावानं बनलेली आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्या विचारातून, यांच्या निर्मितीतून इथं ही क- कबाले कुष्ठधाम वस्ती झालेली आहे. इथं राहण्यासाठी कमीत कमी चार पाचशे लोकांचा गुजारा आहे. आता त्यांचे नातेवाईक, त्यांचे काही लेकरं बाळ, कमीत कमी हजार ते दीड हजार लोकांची इथं लोकसंख्या आहे. ह्या भागामध्ये जर आपण फिरलात, कमीत कमी एक शंभर दीडशे घरं असे आहेत, त्या घरावर सध्या वरचे मॅट जे असते, जी काय आपल्या ग्रेन मार्केटला विकत मिळते, चटयावरही टाकलेले आहेत. तर पाऊस जर पडला तर त्यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी साचून ती पाणी गटरीचं पाणी त्यांच्या घरामध्ये शिरतं. त्या ह्या वेगवेगळ्या समस्येसाठी आज आम्ही आदरणीय अमित भैया साहेबांना पण भेटून आलेला आहे. अमित भैया साहेबांनी सांगितलेलं आहे की लगेच तात्काळ महानगरपालिकेला सूचना केल्या, एक निवेदन दिलं. आम्ही ते निवेदन लगेच मानसी मीना मॅडम, आपले जे काही आयुक्त आहेत मॅडम, त्यांना आम्ही मान्य केली. त्यांनी म्हणले लगेच आम्ही तात्काळ येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये इथं आम्ही आट देण्याची पूर्तता करू व यांचा न्याय निवाडा आम्ही करू. जर असं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र आर्यन सेना तीव्र आंदोलन करणार महानगरपालिकेवर.